S R P F चार नागपूर पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला हा प्रश्न, एक टाकी एका नळाने नऊ तासात भरते, जर टाकीचा नळ पाच तास चालला तर किती टाकी रिकामी राहील? आता असं समजा की एक टाकी आहे, नऊ तासात टाकी भरते. समजा ती टाकी समजा किती लिटरची आहे, नऊ लिटरची आहे असं समजा, आणि प्रत्येक तासाला एकच लिटर भरते, कारण की ती पूर्ण नऊ तासात भरत आहे. नऊ तासात जर पूर्ण टाकी भरत आहे तर प्रत्येक तासाला किती लिटर टाकणार आहे, ती एक लिटर पाणी टाकणार आहे प्रत्येक तासाला. म्हणजे आपण म्हणू शकतो की किती, एक दोन तीन चार पाच असं नऊ खाचे केले तर त्याला काय होईल की टाकीचा नळ पाच तास चालला. आता प्रत्येक तासाला एक लिटर टाकत आहे. जर टाकी नऊ तासात भरते तर तिने पाच तासात किती पाणी भरलं असणार आहे, तर पाच तासात तिने पाच लिटर पाणी भरलं आहे. आता टाकी आहे नऊ लिटरची, तिने पाणी भरलं आहे पाच लिटर, खाली किती राहिलं आहे, खाली राहिलं आहे म्हणजे रिकामी किती राहिली आहे, रिकामी राहिली आहे ती चार लिटर पाणी भरू शकतं अजून, जे की रिकामी राहिलं आहे. आता त्यांनी विचारलं आहे तर टाकी किती टक्के रिकामी राहिली, तर हे जे चार म्हणजे असं समजा की ह्या टाकी आहे ह्याच्यातला पाच लिटर भरले आहे आणि वरची टाकी जी आहे चार लिटरची ती खाली आहे. पण तो टक्केवारी कशाची काढायची, चारची काढायची आहे, पण कशासोबत, तर पूर्ण टाकीचे कॅपॅसिटी जी आहे त्याच्या संबंधित, म्हणजेच टोटल टाकी आहे नऊ लिटरची आणि खाली राहिली आहे चार लिटर. गुणीला काय करा, टक्केवारी काढतो आपण त्यावेळेस आपण गुणीला शंभर करतो, तर किती येणार आहे चारशे भागीला नऊ, म्हणजेच किती चारशे भागीला नऊ, नऊ चौक छत्तीस, खाली उरले चार, नऊ चौक छत्तीस, खाली किती उरले चार, परत शून्य घेतला तर इथे पॉईंट लागला, परत छत्तीस येत राहीन आणि चार येत राहणार, म्हणजे चौवेचाळीस पॉईंट चौवेचाळीस, म्हणजेच ऑप्शन क्रमांक किती, तर ऑप्शन क्रमांक चार हे का असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचा काही डाऊट्स असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याचा हा राईट साईडला क्यू आर कोड आहे, तो स्कॅन करा. आणि ज्यांना कोणाला आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप हवी असेल, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत आपल्याकडे. ते कोणते कोणते चॅप्टर आहेत ते हा क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला ते चॅप्टर्स बघायला भेटतील. धन्यवाद.